असतील तर शिक्षणाची गुरुकिल्ली महत्वाची आहे हे बाबासाहेबांना कळलं होतं. त्यामुळे त्यांनी परदेशात जाऊन शिक्षण घेतलं. ज्या दोन पदव्युत्तर पदव्या मिळवायला 7 वर्ष लागतात, त्या बाबासाहेबांनी न्यूयॉर्कमध्ये मात्र 2.5 वर्षात मिळवल्या. शिक्षण झाल्यावरती शिकून भारतात परत आले. आता आजही आपण सगळे कॉलेजला जातो, डिग्र्या मिळवतो, पण त्यानंतर काय करतो? एखादी नोकरी किंवा बिझनेस, कारण की आपल्याला स्वतःचा उद्धार जास्त महत्वाचा वाटतो. बाबासाहेबही करू शकले असते, त्यांना परदेशात सहज नोकरी मिळाली असती, पण ते परदेशात नवले नाहीत आणि त्यांनी जगाच्या इतिहासात अभूतपूर्व असा मानवमुक्तीचा लढा या भारतात उभारला. आणि त्याचं महत्वाचं उदाहरण म्हणजे 14 तळाचा सत्याग्रह. बाबासाहेबांनी त्यांच्या स्पर्शाने पाणीच पेटवलं. डॉक्टर आंबेडकरांची कीर्ती बेफाम होती. या बाबांची कीर्ती बेफाम, या बाबांची कीर्ती बेफाम. महापंडित गेलं बेजार, कष्टाने विद्या मिळवणं आणि झाला महान घटनाकार. ए कष्टात गेलं बालपण, कष्टात गेलं बालपण, अस्पृश्यची जागून, अन्यायाची चीड घेऊन आणि भीमराव उठला पेटून. आणि तिथंच गुलामगिरीची पहिली ठिणगी पेटली, गुलामगिरीची जाणीव झाली. अस्पृश्य मोडून काढण्यात त्याने शिक्षणाची गरज ठरली. 1923 नंतर बाबासाहेब लंडनहून शिक्षण घेऊन भारतात परत आले. भारतात तर काय, या भारताने महाराष्ट्रात अंधश्रद्धेने आणि अस्पृश्यतेने उच्छाद मांडला होता. बहुतांश ठिकाणी, बहुतांश ठिकाणी अस्पृश्यांना सार्वजनिक बाणोग्यावर पाणी पिण्यास व पाणी भरण्यास अधिकार नव्हता. अहो, जिथं पशुपक्षी पूर्ण डोरं पाणी पितात, तिथं माणसासारख्या माणसाला पाणी पिण्यास मचाव. 1923 साली बोले प्रस्तावात ते पाणी सर्वांसाठी खुले करण्यात आले होते. असे असताना सुद्धा गरिबास, अस्पृश्यास पाणी पिता येत नव्हतं. हे कळताच आणि भीमराव बघा गरजला, आ, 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 ए भीमराव बघा गरजला, गरिबांचे प्रश्न मांडण्याला, त्याची हक्क मिळवून देण्याला आणि भीम निघाला महान दिशेला. राजाची व छत्रपतींच्या स्पर्शाने पावन झालेला जिल्हा. आणि दुसरा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांच्या सत्याग्रहानं अमर झालेला जिल्हा. एक इतिहास शिवरायानं तर दुसरा इतिहास भीमरायानं घडविला. 1927 सालात, आ, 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 1927 सालात रायगड जिल्ह्यात आणि महाड गावात आणि बघा या कोकण भूमीवर, बघा या कोकण भूमीवर, बघा या कोकण भूमीवर गरजला भीमराव आंबेडकर, अजी काजला भीमराव आंबेडकर जी जी, काजला भीमराव आंबेडकर जी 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 जी. भीमराव रायगडाला आ आ आ आ हैया. भीमराव रायगडाला आल बघ भेट देऊन, आल बघ भेट देऊन, आली ती ऊर्जा घेऊन, आली ती ऊर्जा घेऊन, अशुभचा आशीर्वाद घेऊन, शुभचा आशीर्वाद घेऊन. दुश्मनाशी लढाया, ए दुश्मनाशी लढाया चालला दलिताचा राजा. ओ राजा जी राजा जी राजी जी, ओ राजा जी राजा जी राजी जी, ओ राजा जी राजा जी राजी जी. दिवस होता, दिवस होता कोकणच्या बाहेर 14 तळ्याच्या आंदोलनाची सुरुवात होण्याचा, अस्पृश्यताची जलाशय खुलं करण्याचा. बोले प्रस्ताव भारी झाला असताना सुद्धा गरिबांची हे साहेब, मी गप्प बसणार नाही. बाबासाहेब सोबत आले. बाबासाहेबांसोबत कोण होतं? त्यांचे अनुयायी कोण होते? बाबा मोरे, गुडेकर, संभाजी गायकवाड, जाधव साळवी, महादेव फडके. इतकंच नव्हे तर चित्रे, सरस्वती, टिपणीस. बाबासाहेब यांनी सहकाऱ्यांना आदेश दिला, तुम्ही गावागावातली जनता एकत्रित करा, हीच आपल्या सामाजिक विप्लवाची सुरुवात असेल. खरं तर अस्पृश्य मुक्ती लढ्याची सुरुवात महाडवरनच झाली. दिवस ठरला, दिवस ठरला 19 मार्च 1927 साली सत्याग्रहींची सभा घेतली. या सभेचे प्रमुख संघटक होते RB More आणि या सभेचे अध्यक्ष होते डॉक्टर भीमराव आंबेडकर. बाबासाहेब या सभेत म्हणाले, मला एका गोष्टीचं दुःख आहे की आपण अनेक वर्ष अन्याय सहन करीत आलो. फेकून टाका, फेकून टाका ही रूढी परंपरा, झुगारून टाका अंधश्रद्धा, लाचारीच्या छेड आणि बाहेर निघा, बाहेर निघा त्या नरकातून ज्यात ज्यात सवर्ण तुम्हाला जाण्यास मजबूर केलं. आपली लढाई, आपली लढाई सत्ता किंवा पैसे मिळवण्यासाठी नाही, तर हक्कासाठी आहे, आत्मान सन्मानासाठी आहे. लक्षात ठेवा, लक्षात ठेवा, हक्क भीक मागून मिळत नसतात, तर ती संघर्ष करूनच मिळवावे लागतात. हा संघर्ष केवळ पाण्यासाठी नसून मानवी मूलभूत हक्कांसाठी आहे. आणि दुसऱ्या दिवशीच म्हणजेच 20 मार्च 1927 सत्याग्रही निघाले तळावर, निष्ठा होती बाबासाहेबावर आणि जीव दे एका शब्दावर. बाबासाहेबांच्या एका शब्दावर जीव देऊ म्हणणे अन्वये संपूर्ण महाराष्ट्रातून अनुयायी जमले होते. 14 तळावर संपूर्ण महाराष्ट्रात अनुयायी जमले होते. बाबासाहेब आपल्या अनुयायांसोबत 14 तळ्याच्या पायरीवर गेले. 20 ते 25 हजाराच्या संख्येने लोक तळ्याच्या भोवताली जमले होते आणि जयघोष झाला, बाबासाहेबांचा विजय असो, बाबासाहेबांचा विजय असो या घोषणेने आसमंत दुमदुमून गेला. बाबासाहेब आपल्या 14 तळ्याच्या पायरीवर उभे होते. बाबांनी आपल्या ओझळीनं, बाबांनी आपल्या ओझळीनं तळ्याचं पाणी चाटलं. नंतर सर्वांनी ते पाणी प्राशन केलं. इतक्यात इतक्यात सवर्णाने बोट उपली. आज पुरुषांनी तळ्याचं पाणी पातळलं, आज पुरुषांनी तळ्याचं पाणी पातळलं. धावा धावा धावा. आणि त्याच समयाला हे सवर्ण धावून आला, हे सवर्ण धावून आला. लाट्या काट्या घेऊन सोबतीला, गाव सारा अंगावर आला, गाव सारा अंगावर आला. सवर्ण बोलू लागला, हाना मारा, सोडू नका त्याला. सारा पाहुणे समाज सारा सैरा वैरा पडू लागला. दगडतोंडा फेकू लागला, दगडतोंडा फेकू लागला. लाट्या काट्यांचा मारा केला. रघुनी रक्तानं माखला, रघुनी रक्तानं माखला. कैकांची डोकी फुटलं, जनतानात माती घाली. स्वर्णा इथवरच थांबला नाही. बाबासाहेब आसमान्याला, हे बाबासाहेब आसमान्याला, अंगावर धावून आला, अंगावर धावून आला. हे तिथंच अडविलं त्याला, तिथंच अडविलं त्याला. प्रसंग पाका झाला, प्राण वाचला जी जी, प्राण वाचला जी जी, प्राण वाचला जी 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 जी. आणि पाण्यास आग लावणी, आ, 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 ए पाण्यास आग लावणी, पाणी प्राशुनी आणि विमान क्रांती अशी केली, विमान क्रांती अशी केली. सत्याची नवी वाट दवली, सत्याची नवी वाट दवली. सोनेरी पहाट उगवली, सोनेरी पहाट उगवली. नांदेशानी शब्द सुमने वाहिली, नांदेशानी शब्द सुमने वाहिली आणि नांदेशानी शब्द सुमने वाहिली. बाबासाहेबांच्या चरणावरती अजी जी, बाबासाहेबांच्या चरणावरती अजी जी, बाबासाहेबांच्या चरणावरती अजी जी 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 जी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
खूप छान. या ठिकाणी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते विनायकरावजी सरोदे यांच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पवाडाच्या सादरीकरणाबद्दल तुला 100 रुपयाचे रोख पारितोषिक. आणि ठीक आहे बेटा, तुझे पहिले पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जीवनपट एवढ्या लहानग्याच्या जीवाने काय तिचं पाठांतर आहे. विद्यार्थी, पाठांतर कसं आहे तिचं? अरे, पाठांतर कसं आहे? जोरदार टाळ्या वाजवा तिच्यासाठी.
अत्यंत कुमारी ओवी प्रसाद काळे, दादा वामन जोशी या शाळेची विद्यार्थिनी ती सिनियर केजीला. अत्यंत चांगल्या पद्धतीने तिने इथं छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर पोवाडा या ठिकाणी तिने सादरीकरण केला. तिचं समितीच्या वतीने मी पुन्हा एकदा टाळ्याच्या गजरामध्ये तिचं या ठिकाणी सर्वांनी अभिनंदन करावं.